वाल्या कोळ्याने पाप केलं तर मग पाप्याला नारद भेटायचे कारण काय? रामायण सोपं समजतंय ना? वाल्या कोळ्यानं नारद भेटायच्या अगोदर पाप केलं का पुण्य? पाप. अहो, त्यांनी माणसं मारली होती की हो, पापच केलं. बघ आता मग पाप केल्यावर सुद्धा नारद भेटतील कसे हो? दोन प्रश्न. एक तर वाक्य ऐका, एक तर वाल्या कोळ्यानं पुण्य तरी केलं असलं पाहिजे माणसं मारून. आता माणसं मारल्या पुण्य होईल का? नाही. तर प्रश्न ऐका, नारद तरी संत नसतील. रामकथा बारीक ऐका बरं का, किती सोपं सांगितलं मी. एक तर वाल्या कोळ्यानं पुण्य केलं असेल, अन्यथा नारद संत नसतील. प्रश्न समजला? ठीक आहे. वाल्या कोळ्या अगोदर बघू, नंतर नारद बघू. वाल्या कोळ्याने पाप केलं का पुण्य? अहो पापच केलं. पण ऐका, कोण वाल्या कोळी? यासाठी वाल्या कोळीची थोडीशी कथा सांगतो. कथा मी पुढची सांगणार नाही, जे माहिती सांगणारच नाही, त्यात वेळ घालवा. जे माहित नाही ते ऐकायचंय. ते म्हणले ऐका, कोण वाल्या